नमस्कार, Smitas Cornerमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण लिंबूचं तिखट लोणचं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. अगदी गावरान पद्धतीने साध्या सोप्या अशा पद्धतीमध्ये आज आपण हे लिंबूचं लोणचं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. याच्या अगोदर देखील अगदी 5 मिनिटात बनणारं लिंबूचं गोड लोणचं कसं बनवायचं हे देखील मी व्हिडिओ शेअर केलेला आहे, तो देखील व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्याचबरोबर Smitas Cornerमध्ये कच्च्या हळदीचं लोणचं कसं बनवायचं किंवा इतर मिरचीचं लोणचं, आंब्याचे लोणचं असे लोणच्याचे प्रकार वेगवेगळे मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, ते देखील व्हिडिओ तुम्ही पहा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतातले हे लिंबू आलेले आहेत, याच्यामधून फक्त मी 20 लिंबू घेणार आहे आणि लोणच्यासाठी लिंबू घेत असताना ताजे आणि डागविरहित लिंबू आपल्याला वापरायचे आहेत. तर जवळपास 20 लिंबू घेतलेत मी. लिंबूचा आकार मोठा आहे आणि रस लिंबूमध्ये खूप आहे. तर असेच लिंबू आपल्याला लोणच्यासाठी लागतात, जेणेकरून आपलं लोणचं छान रसरशीत असं बनतं. तर हे लिंबू आपण आता मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घेणार आहोत. तर लिंबू बुडेल इतकं मी पाणी घातले आणि त्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेणार आहोत. लोणचं जास्त काळ टिकावं म्हणून आपण काय करायचं हे देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढं सांगणारच आहे. आणि लोणचं भरत असताना भरणीमध्ये काय काळजी घ्यायची ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर लिंबू 10 मिनिट मी पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. आता आपण त्याला स्वच्छ धुवून घेऊयात. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपल्याला आता एक कपड्यावरती काढून घ्यायचे आणि कपड्यानेच कोरडे करायचे आहेत. स्वच्छ कोरडे करून हे लिंबू आपण लोणच्यासाठी वापरणार आहोत, कारण जर पाण्याचा संपर्क आला तर आपलं लोणचं खराब होऊ शकतो, हे काळजी घ्यायची आहे. कुठलेही लोणचं जर जास्त काळ टिकवायचं असेल तर आपल्या लोणच्याला पाण्याच्या संपर्कात येऊ द्यायचं नाही. तर लिंबू मी कोरडे करून घेतले होते आणि फॅनच्या हवेखाली एक आणखीन 5 मिनिटासाठी ठेवले होते. तर परत त्याच्यामध्ये एक डाग असलेला लिंबू दिसतोय, तो मी काढून टाकतेय. आणि आता हे लिंबू आपण कट करून घेऊयात. कट केल्यानंतर याच्यामधल्या सर्व बिया काढून टाकायच्या आहेत. बी राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे, कारण बी त्याच्यामध्ये जर राहिलं तरी आपलं लोणचं खराब होऊ शकतं. तर आकार फोडींचा तुमच्या आवडीनुसार तुम्ही लहान मोठा ठेवू शकता. Smitas Cornerवरती तुम्हाला नेहमीच अशाच साध्या सोप्या अशा रेसिपी पाहायला मिळतील आणि याच्यानंतर तुम्हाला आणखीन कुठले कुठल्या रेसिपीज किंवा व्हिडिओ पाहायला आवडतील मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर सगळे लिंबू मी कट करून घेतलेले आहेत.
याच्यामध्ये आता मसाले काय घालायचे ते पाहूया. तर साधे मसाले आहेत मीठ, हळद, तिखट आणि थोडीशी साखर, इतकं साहित्य लागणार आहे आपल्याला. चवीपुरतं मीठ घालायचे. चवीपुरतं म्हणण्यापेक्षा कुठलंही लोणचं बनवत असताना आपण मीठ 1 चमचा जास्तीचंच टाकायचे, जेणेकरून लोणचं आपलं खराब होणार नाही. हळद घालूयात. हळद अगदी 1 चमचा. तिखट तुमच्या चवीनुसार घालायचं आहे. तिखट तुम्हाला लोणचं कसं आवडतं खायला तशा पद्धतीने तुम्ही तिखट घालू शकता. तर मी इथं काही आपलं गावरान मिरचीचं तिखट वापरत आहे आणि काही थोडं बॅडगी मिरचीचं तिखट वापरत आहे, जेणेकरून लोणच्याला छान रंग येईल. आणि 1 चमचा साखर घालायची आहे. लोणचं बनवण्यासाठी आपण तेल वापरलेलं नाही किंवा आपल्याला गॅसही लागला नाही. तर ना तेल ना गॅस असं हे लोणचं आपण झटपट बनवलेलं आहे आणि एकदम गावरान पद्धतीने बनवलेलं आहे, साध्या सोप्या पद्धतीनं. फक्त लिंबू चिरण्यासाठी वेळ लागतो, परत अगदी 5 मिनिटात आपलं लोणचं तयार होतं. तर तुम्ही पाहू शकताय व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि कलर आत्ता देखील खूप छान दिसतोय. आपण याला एक रात्र असंच ठेवून देणार आहोत, जेणेकरून ते थोडंसं मुरेल आणि मुरल्यानंतर परत याचा कलर थोडासा बदलतो. तर व्यवस्थित मिक्स करायचे आणि आपल्याला ह्याला झाकून एक रात्रीसाठी असंच ठेवून द्यायचे. तुम्ही कशा पद्धतीने लोणचं करता लिंबाची मला तेही कमेंट करून सांगा. तुमच्याकडे काही वेगळी रेसिपी असेल तर कमेंट करा, जेणेकरून त्याचा वापर मी माझ्या व्हिडिओमध्ये नक्कीच करेन. तर तुम्ही पाहू शकताय की कसा कलर आलेला आहे आपल्या लोणच्याला. आता लोणचं जर आपल्याला जास्त काळ टिकाव वाटत असेल तर आपल्याला जी लोणचं भरण्याची भरणी आहे ती स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवून घ्यायची आणि त्याला थोडंसं हिंग गरम करून त्याची धुरी द्यायची भरणीला, जेणेकरून आपलं लोणचं टिकण्यास मदत होईल. तर हिंग गरम झाले व्यवस्थित, आता त्याला थोडंसं धूर देऊन घ्यायचा आणि मग याच्यामध्ये आपण लोणचं भरणार आहोत. Smitas Cornerवरती गळलिंबूचं लोणचं आहे, आवळ्याचं लोणचं कसं बनवायचं त्याची देखील मी रेसिपी शेअर केलेली आहे. आणि तुमच्या ज्या कमेंट्स येतात त्या कमेंट्समुळेच मला नवीन व्हिडिओ बनवण्याचं प्रोत्साहन मिळत असतं. अशाच कमेंट करा, काय माझ्या व्हिडिओमध्ये मी सुधारणा केली पाहिजे ते देखील तुम्ही मला सांगू शकता. आणि तुम्हाला ह्याच्यानंतर आपण उन्हाळ्यामध्ये लिंबू कसे टिकवायचे, कारण उन्हाळ्यामध्ये लिंबू महाग होतात आणि आपल्याला लिंबूचं सरबत पिण्याची तर उन्हाळ्यामध्ये खूप गरज असते. त्यावेळेस आपण लिंबू त्या काळासाठी लिंबू सरबत कसं बनवून ठेवायचं हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर माझ्या व्हिडिओची वाट बघा, पुढचा व्हिडिओ देखील मी नक्कीच लवकर अपलोड करेन.
तर लिंबूचं लोणचं आपण भरलेलं आहे. एका भरणीत भरसलं नाही तर दोन्ही भरणीत मी लिंबूचं लोणचं भरलं आहे. व्हिडिओ कसा वाटला, रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आणि याच्यानंतर आपण उन्हाळ्यासाठी लिंबू सरबताची इन्स्टंट पावडर बनवणार आहोत, ते देखील व्हिडिओ तुम्ही पहा. परत भेटू, धन्यवाद.